दोन एकच. तर मित्रांनो, आपण बराच वेळानंतर आणि चॅनलवरती आपल्या पहिल्या पहिल्या वेळेसच आपण कास्टनेट फिशिंगचा व्हिडिओ टाकत आहोत. आणि तुम्ही असली कास्टनेट फिशिंग या अगोदर कधी पाहिलं नसेल यूट्यूबवर. तुम्ही कास्टनेटचे खूप व्हिडिओ बघितले असताल, पण यासारखे तुम्ही कास्टनेट कधी पाहिलं नसेल. तर तुम्ही असं जमिनीवरून पाण्यामध्ये फेकताना किंवा पुलावरून किंवा उंच ठिकाणाहून कास्ट पाण्यामध्ये फेकताना पाहिले असेल, पण आज आपण असली कास्टनेटची फिशिंग करणार आहोत जे तुम्ही ऑलरेडी याच्या अगोदर कधी चॅनल कुठंच पाहिलं नसेल. तर मित्रांनो, अशी काट फिशिंग करण्यासाठी खूप स्किल आणि मेहनतीचे काम आहे, खूप हार्डवर्क लागते यामध्ये. तर आपण असली काट फिशिंग केलेली आहे. ॲक्च्युली मी केलेली नाही, तर त्या काकांनी केलेली आहे. मित्रांनो, या कास्टमधून, या पागामधून किंवा या जाळ्यामधून आपण झिंगे, टायगर झिंगे पकडणार आहोत. त्याशिवाय दुसऱ्या पण मासे आहेत, तर त्या पण पकडणार आहात. आणि यामध्ये आपल्याला अगोदर सुरुवातीला चारा टाकतो, चारा टाकून आपल्याला हे कास्टनेट करावं लागतात. तर मित्रांनो, तुम्ही या अगोदर आपले असले कास्टनेट फिशिंग पाहिले असेल तर व्हिडिओ खाली करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण रेडी आहोत आपल्या कास्टनेट फिशिंगसाठी. आणि सध्या आता आपलं कास्टनेट, आपलं जे जाळ आहे, कास्ट आहे, तर सध्या ते फेकण्यासाठी तयार करत आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपला पहिला कास्ट जे फेकण्यात येत आहे. आणि हे बघा मित्रांनो, आपला पहिला कास्ट. हे पहा मित्रांनो, बघा नावावरती बसून, बोटवरती बसून हा आपला पहिला कास्ट फेकलेला आहे. आणि बघूया आता आपण यात किती मासे पकडू शकतो. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपण वर उचललेला आहे आणि यामध्ये असं वाटते काहीच नाही आले. चला तर दुसरा कास्ट बघा आपला फेकण्यात आलेला आहे. हे पहा मित्रांनो, चला तर बघूया याच्यामध्ये आपण किती मासे पकडू शकतो. तर पहिल्या कास्टमध्ये आपलं काही सापडलं नाही, आपला दुसरा कास्ट आहे. मित्रांनो, याला ॲक्च्युली फेक जाळे पण म्हणतात, जाळे किंवा असं पाग वगैरे बोलतात, तर आम्ही याला फेक जाळे असे म्हणतो. तुम्ही काय बोलतात ते खाली करून नक्की सांगा. आणि मित्रांनो बघू शकता, ओ my God, पाबदा माशी केवढी मोठी आले बघू शकता तुम्ही. पाबदा मच्छी ज्याला बोललं जातं बघू शकताय. त्याला पतुळा मासे किंवा गुगळी मासे असे पण बोलतात. तर हे बघा, जवळपास 150 ते 200 ग्रामपर्यंत त्याचं वजन असू शकते. चला तर आता आपला तिसरा कास्ट फेकूया आता. हे पहा मित्रांनो, तिसरा कास्ट आपला फेकलेला आहे. आणि मित्रांनो, आता उचलण्याला सुरुवात केली, बघू शकताय. तर बघू शकताय, हा पण आपला कास्ट फेल गेलेला आहे. त्यानंतर यामधून एक मासा आला, बघू शकता, झिंगा मासा आहे, झिंगा आला आपला कोळंबी.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे पहा, एक का होईना आपला कोळंबी मासा सापडलेला. आपला पहिला कोळंबी मासा आपण कास्टनेट म्हणजे फेकजाळ्यामधून पकडलेला आहे. तर हे बघू शकताय, हा आपला मित्रांनो 4 नंबरचा कास्ट. बघूया आता आपण यामधून किती मासे पकडू शकतो. तर हो मा किती सुंदर पडलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय, हे बघा वर उचलण्यास सुरुवात केलेली आहे. खूपच अवघड आहे ते वर खेचण्यास सुद्धा. मित्रांनो बघा, सुरुवातीला एक कोळंबी झिंगा आलेला आहे आणि आतमध्ये किती आहे तर बघूया. ओ my God, मित्रांनो बघू शकता एक कोळंबी झिंगा किंवा टायगर आहे आणि त्यासोबत एक लाकूड पण आहे. बघू शकता केवढंच मोठा लाकूड आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा, लगेच आपल्या काकांनी खाली टाकून दिलेलं आहे. हे बघा, आपल्याला ॲक्च्युली यामधून 2 कोळंबी झिंगा आलेले असे वाटत आहे.
दोन आहेत, दोन.
मित्रांनो 2 नाही तर 3 आले, बघू शकता तुम्ही. तर हा बघा आपला पहिला कोळंबी, 2 नंबरचा आपला कोळंबी झिंगा मित्रांनो बघू शकताय. पहिला आपण छोटासा पकडला होता आणि हा बघा त्यापेक्षा मोठा आहे. तर हा कोळंबीचा आहे, ओरिजिनल टायगर नाही, बघू शकता तुम्ही. हा बघा आपला कोळंबी झिंगा टाकून देऊया आपल्या बॅगमध्ये, हे बघू शकताय. हा बघा आपला 2 नंबरचा कोळंबी झिंगा, या पागामधला 2 नंबरचा. तसा ऑर्डर आपली ऑलरेडी 3 आपण पकडलेले टायगर झिंगे, कोळंबी झिंगे, याला धरू. आणि बघा आपला 5 नंबरचा पाग आपण फेकलेला आहे आणि बघा उचललेलं पण आपण उचलून पण घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. हा बघा आपला 6 नंबरचा तो फेल गेला होता मित्रांनो. आणि हा पण थोडासा बघू शकता थोडं गर्व झालं पडलेला आहे आपला हा पाग. चला त्यामधून काय भेटलं नाही तर यामधून बघूया आणखीन. 7 नंबरचा पाग आपला, 6 नंबरचा हा, हे पहा. चला तर याला आपण उचलून घेऊया वर आणि बघूया. मित्रांनो असं वाटतंय खाली काहीतरी आहे म्हणून.
टायगर.
ओ my God, मित्रांनो बघू शकताय टायगर झिंगा एक आलेला आहे, बघू शकताय.
दोन एकच आहे वाटतं, दोन एकच.
खूपच छान मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ लाईक करा.
वर चालू केली ती, चालू केली ती, वर झालं.
हा पहा मित्रांनो किती मोठा टायगर झिंगा आपल्याला आलेला आहे इकडे.
व्हेरी खतरनाक मित्रांनो, खूपच खतरनाक. एक कॉईन आपलं टायगर सापडले ते आपले 3-4 तर आपले कास्ट फेल गेले आहेत. पण हा बघू शकताय किती याचा कलर जो आहे ग्रीन वाटतोय किती, बघू शकता तुम्ही. चला टाकून देऊया आपल्या इकडे जाळ्यामध्ये, आपल्या बॅगमध्ये.
ते इकडं नेलं नाही इकडं टाकलं, इकडं भरीन मला तिथे.
आणि तुम्ही बघू शकता 7 नंबरचा भाग आहे हे बघा. आणि मित्रांनो बघ उचलून घेतला आहे, बघू शकता तुम्ही, हा पण फेल गेलेला आहे. चला आता 8 नंबरचा भाग फेकूया. बघा मित्रांनो, ही पण स्किल आहे, नावावरती चप्पूवरती बसून कास्ट फेकायची. ते तुम्ही आता पहिलेच बघत असाल. जर तुम्ही अशी कास्ट नेट फिशिंग पहिलेच बघत असाल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला तर आता आपला कास्ट नेट फेकूया. आता आपल्या 8 नंबरचा का 7 नंबरचा आहे तर बघू शकताय. आणि यामधून मित्रांनो आपल्याला काही सापडलेलं नाही. चला नेक्स्ट ट्राय करूया आता 9 नंबरचा. हे बघा आपला 9 नंबरचा भाग घेतलेला आहे आपण. चला तर नेक्स्ट ट्राय करूया. ओ my God, मित्रांनो बघू शकता या बॅगमधून आपल्याला किती किती आले मित्रांनो. 2 आपल्याला टायगर, 3 मित्रांनो, 3 टायगर झिंगा आपल्याला भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खाली ते मित्रांनो आपलं पाक जे खाली जे बुडाला जात आहे त्यामुळे बुडाला म्हणजे खाली तळाला जाते आणि तिथलं गाळ वगैरे त्यासोबत वर येत आहे, म्हणून तसलं आपलं पाणी जो आहे घाण गढूळ असं दिसत आहे. तर हा बघू शकता या भागामधला आपला पहिला झिंगा आहे. आणि तसा आपला 5 नंबरचा झिंगा आहे, कोळंबी झिंगा, बघू शकता तुम्ही. हा बघा आपला दुसरा, पहिला तो स्मूथ होता आणि हा बघू शकता चांगला आहे. आणि तिसरा कुठे गेला, हा तिसरा इकडे आहे. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर आपण याला काढून घेतलेला आहे बाहेर, हे बघा. आणि हा खूपच छोटा आहे, बघू शकता तुम्ही.
एवढ्या झिंगेच्या वर झिंगा येईना.
टाकून द्या बॅगमध्ये याला आणि समोर पाहत दुसऱ्या कास्टकडे जाऊया. आता आपला 9 नंबरचा कास्ट राहील. मित्रांनो यामध्ये आणखी शेंकड पण मासा आला आहे. तर हा बघा तो विसरलाच होता, दिसलाच नाही मला ॲक्च्युली तो. आणि आता बघू शकता तुम्ही शेंकट मासा आपला जवळपास अर्धा किलो ते 500 ते 600 ग्रामपर्यंत त्याचं वजन असायला पाहिजे, किंवा कमी जास्त पण होऊ शकते मित्रांनो, कारण की असं ओळखत नाही ती. हे पहा मित्रांनो आपला 9 नंबरचा बॅग थोडा हवा चालू असल्यामुळे थोडा जरा क्रॉस पडला जातो, असा जास्त गोल पडत नाही आहे.
कोणतं करायचं?
आणि यामधून आपल्याला कोळंबी झिंगा भेटलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे.
आपला 7 नंबरचा कोळंबी झिंगा मित्रांनो, हे बघू शकताय आपण काढून घेतलेला आणि टाकून द्या बॅगमध्ये. चला आता 10 नंबरचा पाक आपला फेकलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे. चला मित्रांनो, बराच वेळानंतर त्याला ठेवावं लागते आणि थोडा वेळ थांबल्यानंतर त्याला उचलून घ्यावं लागते. तर बघू शकता तुम्ही पागाचा दोरा आपल्या कास्टचा दोर जे तो हातामध्ये आणि ओढण्याचा प्रयत्न करतायत. असे ओढून मासे एकत्र आणावं लागतात आणि त्यानंतर ते आपल्या जाळ्यामध्ये अडकतात. हे बघा या टाईपमध्ये. आणि मित्रांनो अशी आशा आहे की आपण यामधून 2 ते 3 झिंगे पकडू शकतो. मागच्या वेळेस पकडले त्यावेळेस तसे आपण त्याच्यामध्ये पकडू शकतो. तर बघूया, ते तर आपल्याला उचलल्यानंतर समजेलच. चला तर मित्रांनो बघू शकता आपण जवळपास अर्धा आपला जाळे उचलले अर्धे. आणि मित्रांनो बघू शकता जवळपास आपले जाळं आलेलेच आहे. ओ my God मित्रांनो बघू शकताय यामध्ये काय एक आपला एक कोळंबी झिंगा आलेला आहे आपल्याला.
एक लागला.
चला आपला हा 7 नंबरचा किंवा 8 नंबरचा आपला कोळंबी झिंगा मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर हा बघा आपला 8 नंबरचा कोळंबी झिंगा, हे बघू शकता मित्रांनो कसला खतरनाक आहे. तर आता टाकून देऊ बॅगमध्ये. हा बघा आपला 11 नंबरचा पाग आपण फेकलेला आहे.
पुढून येते पण ती.
मित्रांनो बघू शकता आपला हा पाक गुंतला होता तरी पण यामध्ये मासे येण्याचे चान्सेस आहेत. तर बघूया. ओ हो मित्रांनो बघू शकता यामध्ये आपल्याला भदका फिश ज्याला रेअर फिश बोलला जातो तो पण भेटलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला एक कोळंबी झिंगा पण सापडलेला बघू शकता तुम्ही इथे. चला तर पहिल्यांदा आपण हा भदा मासा काढून घेऊया वापस. आणि हे बघा आपण काढून घेतलेला बाहेर. त्यानंतर बघू शकता आपल्याला 2 कोळंबी झिंगा आहेत. हा तर त्यातला पहिला आहे आणि हा आपला 9 नंबरचा कोळंबी झिंगा, 10 नंबरचा कोळंबी झिंगा आहे बघू शकता मित्रांनो. टाकून देऊ बॅगमध्ये चला. आणि आता हा आपण या कोळंबी झिंगा आपण काढून घेऊया बाहेर. आणि ह्या बघू शकता आपला कोळंबा बाहेर काढलेला आपला कोळंबी झिंगा. चला आपण आता आपला 12 नंबरचा कास्ट आणि 12 नंबरचा झिंगा पण आपण काढून घेतलेला आहे. 12 नंबरचा कास्ट फेकलेला आपण बघू शकतो यामधून आपण किती मासे पकडू शकतो. तर मित्रांनो आपल्या यामध्ये फक्त एक सापडलेला असं वाटतोय. चला तर याला काढून घ्यायचा प्रयत्न करूया. आणि हे पहा मित्रांनो आपल्याला बाहेर काढून घेतलेला आहे. हे बघा,
बघा इथं कोळंबीला अंडे आहे.
हे पहा मित्रांनो आपण 13 नंबरचं कास्ट आपण फेकलेला आहे आणि यामधून आपल्याला एक कोळंबी झिंगा आलेला आहे.
खाली एक टाकलेला
पण तो पण स्मूथ स्किन वाटतोय. तर बघूया तो कसला आहे.
आणि मित्रांनो आपण बाहेर काढून घेतलेला बघू शकता तुम्ही, हा आपला कोळंबी झिंगा 13 नंबरचा. ओ my God, चावला मला मित्रांनो तो मला. हा बघा मित्रांनो आपला 13 नंबरचा कास्ट. आणि आता उचलून घेऊया याला. काय नाही मित्र सापडतोय मग चला यामधून बघूया आता. मित्रांनो बघू शकता तुम्ही
नाही चढून जावं.
आपण 14 नंबरचा कास्ट त्यामध्ये आपलं काही भेटलेलं नाही आहे आणि यामध्ये सुद्धा काही भेटलेलं नाही आहे. आपला 15 नंबरचा कास्ट यामध्ये पण काय नाही भेटले. 16 नंबरचा कास्ट यामध्ये पण काय नाही भेटलं मित्रांनो.
तुमचं तर काहीच नाही.
तर मित्रांनो आपलं ऑलरेडी सगळी कास्ट आपण जागा संपलेली आहे. आपण जिथे चारा वगैरे टाकला होता, तर तुम्ही बघू शकता वातावरण कसला इकडे स्पीड बुडून जात आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वातावरण ढगाळ असल्यामुळे आपल्याला खूपच कमी झिंग, टायगर झिंग सापडलेलं आहेत. त्याशिवाय दुसऱ्या माशा पण खूपच कमी सापडल्या आहेत. तर बघू शकता असलं आपलं वातावरण लोकेशन असलं आहे आपलं.
जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. असेच आणि यासारखे आणखी बरेच फिशिंग कंटेंट बघण्यासाठी मित्रांसोबत ते शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या आणखी व्हिडिओसुद्धा आनंद घ्या.